भाडेवाढ ST ही गोरगरीब सामान्य माणसाची सेवा आहे. इथे कामगार, मजदूर, घरगडी, अत्यंत गरीब माणूस, त्यासाठी ती सेवा आहे. आता अलीकडे STचा वापर करतो कोण? ग्रामीण भागातील ST म्हणजे ही रक्तवाहिनीसारखं काम करते. इथे नफा तोटा बघण्याची गरज नाही. मग लाडकी बहिणाची योजना आणल्यानंतर ST नफ्यात होती, मग आता तोट्यात कशी गेली? तर लाडकी बहीण गुंडाळली का, अर्ध्यावर आणली का? आणि विशेष म्हणजे ST मध्ये झालेला भ्रष्टाचार. काल परवा ज्या बसेस रेंटनी घेण्याचा निर्णय होता तो रद्द केला गेला. ST महामंडळामध्ये प्रचंड भ्रष्टाचार वाढलेला होता. त्या भ्रष्टाचाराला खतपाणी घालण्याचं कामच सरकार करत आहे आणि म्हणूनच हा तोटा सुद्धा वाढतोय. मला स्पष्टपणे सरकारकडे मागणी करायची आहे, अशा पद्धतीनं जी काही दरवाढ केली गेली ती गरीब माणसाची लूट आहे. गरीब माणसाला वेठीस धरणं आहे. गरीब माणसाच्याकडे हे सरकार तुच्छतेनं पाहते आहे. अरे, दरोडा टाकायचं तर मोठ्यावर टाका, वाढवायचं टॅक्स तर मोठ्यावर वाढवा, पण त्या गरिबाची सेवा, त्यामध्ये हे 15% जी वाढ करून त्याच्या खिशाला अगोदरच भोकं पडली आहे आणि परत त्याच्या खिशामध्ये हात घालून काढण्याचा जो प्रयत्न आहे हा निषेधार्ह आहे. याचा आम्ही निषेध करतो. या बेईमान सरकारकडून दुसरी अपेक्षा ठेवणं उचित आहे, उचित नाही, पण किमान गरिबासाठी तरी थोडी सद्बुद्धी यांना द्यावी अशी ईश्वराला सुद्धा प्रार्थना करतो.